सोलापूर पुणे महामार्गाच्या कंटेनर मिनी बस दुचाकीचा भीषण अपघात. अपघातामध्ये तीन जणांचा मृत्यू, पंधरा जण जखमी. या प्रकरणी कंटेनर चालकाविरोधात गुन्हा दाखल. कोस्टल रोडवरती शनिवारी झालेल्या भीषण अपघातामध्ये नाशिक तरुणीचा मृत्यू. भरधाव वेगाने येणाऱ्या गाडीवरच चालकाचं नियंत्रण सुटल्याने अपघात. मुंबईतील पोलिसांकडून युपीतील मेफेड्रॉनचा कारखाना उद्ध्वस्त. दहा कोटीच्या मुद्देमालासह पाच आरोपी आतापर्यंत अटकेत. नंदुरबारच्या धडगावमध्ये पोस्ट ऑफिस कर्मचाऱ्याचा गैरकारभार, दीड हजारहून अधिक आधार कार्ड उघड्यावरती फेकल्याची घटना. अहिल्यानगरमधल्या श्रीगोंद्यामध्ये पेडगावमध्ये शीतपेय आणि एनर्जी ड्रिंक्स विक्रीवरती बंदी घालण्यासाठी ग्रामपंचायतीचा ठराव. एनर्जी ड्रिंक्सचे लहान मुलांच्या आरोग्यावरती होणारे परिणाम पाहता ठराव मंजूर. नाशिकमधल्या नाफेड जिल्ह्यातील फेडरेशनकडनं सुमारे एक हजार पाचशे एकोणनव्वद मॅट्रिक टन कांदा पस्तीस रुपये प्रति किलो दराने खरेदी. तो बाजारभावात चढ्या दराने विकून नाशिक नाफेडला साडेपाच कोटी रुपयांचा गंडा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून शिरीष महाराज मोरेंच्या कुटुंबियांना बत्तीस लाखांची आर्थिक मदत. आर्थिक तणावानं शिरीष महाराजांनी आत्महत्या केली होती. शिरीष मोरे तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज. गोपीनाथ मुंडेंनी भाजपच्या जन्मापासून काम केलं, तो पक्ष खऱ्या अर्थाने त्यांनीच उभा केला. नाशिकमधल्या एका कार्यक्रमादरम्यान पंकजा मुंडे यांचं विधान. पंकजा मुंडे यांच्या आदेशानंतर महसूल विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून परळीच्या पशुवैद्यकीय महाविद्यालयाच्या जागेची पाहणी. परळीच्या मेरुगिरी डोंगरासह लोणी आणि लोणार वाडीतील जागांना दिल्या भेटी. समृद्धी महामार्गालगत असलेल्या अयोध्या ढाबे आणि हॉटेलला महावितरण कंपनीची मेहरबानी असल्याची चर्चा. यावरती महावितरण कंपनी किंवा समृद्धी महामार्ग प्रशासनाकडून कोणतीही कारवाई नाही.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.